मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण दहावीच्या परीक्षांवर साठी आधारित असणारे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघतोय, त्याची सिरीज बघतोय. तर आता बघा, त्याआधी बघा दोन चलातील रेषीय समीकरणे हा जो लेसन आहे त्याच्यावरती एक मार्क आणि दोन मार्कचे जे क्वेश्चन्स होते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. पण आज जे व्हिडिओ बघणार आहे आपण, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे दोन चलातील रेषीय समीकरणाचाच आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो तीन मार्क्सचे क्वेश्चन्स कसे असतात आणि जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, रिपीटेड क्वेश्चन्स असतात ते मी आज या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कराच, पण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता बघा, पहिला जो प्रश्न आहे तो आहे आपला, अजय हा विजयपेक्षा सात वर्षांनी लहान आहे, त्याच्या वयांची बेरीज पंचवीस वर्ष आहे, तर त्या दोघांची वये किती? तर आता बघा इथं दोन दिलेले आहेत, एक अजय दिलेला आहे, दुसरा विजय दिलेला आहे. म्हणजे आपलं वय कन्सिडर करताना म्हणजे आपण काय करणार आहे बघा, समजा अजयचे वय काय असणार आहे एक्स घेतले आणि विजय चे वय वाय घेतले, तर इथं काय सांगितले बघा, अजय हा विजयपेक्षा सात वर्षांनी मोठा आहे, म्हणजे अजय मोठा झाला विजयपेक्षा. म्हणजे जी पहिली अट दिली आपली ती काय आहे आपली अट, पहिली अट, अजय हा विजयपेक्षा सात वर्षांनी मोठा आहे. म्हणजे अजयच्या वयातनं विजयचं वय वजा केलं तर आपल्याला किती मिळणार आहे, सात मिळणार आहे. हे आपले आलेले आहे पहिले समीकरण. त्याच पद्धतीनं दुसरे समीकरण काय आहे बघा, दुसरी अट काय आहे आपली, तर पंचवीस वर्ष. काय त्यांच्या वयाची जी बेरीज आहे ती किती आहे, पंचवीस वर्ष आहे. म्हणजे दुसरी अट असणार आहे आपली एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस वर्ष. हे आपलं दुसरं समीकरण आलेलं आहे. मी सांगितलं तुम्हाला की आधीच्या व्हिडिओमध्ये पण क्लिअर केले की जर त्याचे सहगुणक सेम असतील, म्हणजे आता जर वायचा गुणक एक आहे, इथं पण सहगुणक एक आहे, इथं वजा बाकी आहे, इथं अधिक आहे, त्यामुळे आपण हे डायरेक्टली सोडवू शकतो. म्हणजे काय करणार आहे बघा, एक व दोन ची बेरीज करणार आहे आपण. इथं बेरीज केली तर इथं काय होईल बघा, एक्स वजा वाय बरोबर सात आणि एक्स अधिक वाय बरोबर किती आपले पंचवीस आहेत. इथं वजा अधिक केलेले आपण, एक्स एक्स किती आलेले आहेत आपले दोन एक्स आलेले आहेत, हे वजा वाय अधिक वाय गेलेले आहेत. इथं बघा सात आणि पाच बारा हातच्याला एक म्हणजे बत्तीस आलेले आहे, म्हणजे एक्स बरोबर किती आले बत्तीस छेद दोन, म्हणजे एक्स बरोबर किती किंमत आली आपली सोळा. ही समीकरण काय केली, एक्स बरोबर बारा बे के बे बेसक बारा, सॉरी सोळा आलेले इथं, म्हणजेच एक्स बरोबर बा सोळा ही किंमत काय केली एक मध्ये ठेवली तर काय होईल बघा, तर एक्स पहिलं समीकरण जे काय आहे, एक्स ची किंमत सोळा आहे म्हणून सोळा वजा वाय बरोबर सात आलेले आहे. हे वजा वाय इकडे गेल्यावर अधिक होतील आणि हे सात इकडे आल्यावर वजा होतील, म्हणजे सोळा वजा सात बरोबर काय आलेले आहे वाय. म्हणून वाय बरोबर किती आलेलं आहे बघा आपलं नऊ हे उत्तर आलेलं आहे. आता पुढचं गणित दिले देताना काय सांगितलेलं आहे, सोडवा असं सांगितलेलं आहे गणित. आणि गणिताच्या टर्म्स देताना काय सांगितलेलं आहे बघा, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. दुसऱ्या गणितात एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक दिलेलं आहे. तर अशा वेळेला बघा की एक्सचा जो सहगुणक आहे तो वाय ला आहे खालच्या आणि वरचा वायचा सहगुणक आहे तो खालच्या काय आहे एक्स ला आहे, म्हणजे क्रॉस दिलेला आहे. हा नव्याण्णव इथं आलाय, एकशे एक इकडे आलेला आहे. अशा वेळेला ज्या वेळेला कंडिशन येतात त्यावेळेला समीकरण एक आणि समीकरण दोन घ्यायचंय. बेरी गुणाकार करत बसलो तर समीकरण अवघड होत जातं, त्यामुळे काय करायचंय तर समीकरण एक व दोन ची पहिल्यांदा बेरीज करायची आणि नंतरच्या कंडिशन मध्ये वजाबाकी करायची. त्याच्यानंतर दोन इक्वेशन सोपे इक्वेशन्स येतात आणि त्याचे ते जे इक्वेशनचे चिन्ह असतात ते ठरवून आपण पुढची प्रोसेस करायची असते. म्हणजे आता इथे बघा काय होईल, एक व दोन ची बेरीज केली तर काय येईल, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि दुसरा आहे आपलं एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक आहे. दोघांची बेरीज केली, बेरीज केली तर बघा नऊ एक दहा चल एक, नऊ एक दहा चल एक म्हणजे दोनशे एक्स, इथं पण दोनशे एक्स वाय येतील आणि इथं बघा दहा चल एक, दहा चल एक आणि पाच आणि पाच दहा म्हणजे एक हजार आलेले आहे. या सगळ्या संख्या दोनशेच्या पाड्यातल्या आहेत म्हणून दोनशेनी काय करणार आहे आपण, दोनशेनी भागू. म्हणजेच काय होईल बघा, एक्स अधिक वाय बरोबर किती आले, बेपंचे दहा म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर पाच आलेले आहे. समीकरण नंबर तीन द्यायला. आता परत हेच दोन समीकरण घ्यायचे आपल्याला आणि परत त्या दोघांची काय करायचे, वजाबाकी करायची. म्हणजेच काय केली, एक व दोन ची काय केलेली आहे वजाबाकी केली तर इथे इक्वेशन येईल आपलं नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. पुढचं आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. वजाबाकी असल्यामुळे खालची जी चिन्ह आहेत ती सगळी काय होणार आहे तुमची चेंज होणार आहेत, कारण प्रत्येक ह्याला टर्मला काय होतं धनचिन्ह होतं म्हणून प्रत्येकाचं टर्म्स काय झालेलं आहे मायनस चिन्ह आलेलं आहे. म्हणजेच काय करणार आहे बघा, नव्याण्णव वजा एकशे एक म्हणजे दहा अकरा म्हणजे वजा दोन एक्स आलेले आहे. का तर मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे इथं चिन्ह काय आलेले आहेत आपले वजा चिन्ह आलेले आहेत. इथे एकशे एक वजा नव्याण्णव आहे त्यामुळे इथे येताना काय येईल अधिक दोन वाय येईल आणि इथं बरोबर चारशे नव्याण्णव वजा पाचशे एक म्हणजेच परत इथं अधिक वजा दोन आलेले आहेत, म्हणजेच वजा दोन आणि वजा दोन होतं त्यामुळे इथं काय केलं वजा दोन ने भागलं ह्या इक्वेशनला.
म्हणजेच काय होईल, एक्स वजा वाय बरोबर किती आलेले आहे, एक. इक्वेशन नंबर चार आलेले आहेत. आता दोन इझी म्हणजे सिंपल सोपी इक्वेशन समीकरण मिळाले आहेत आपल्याला. पहिलं समीकरण मिळाले एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि दुसरं मिळालेलं आहे एक्स वजा वाय बरोबर एक. तर आता काय करायचं, ह्या दोन्ही समीकरणांची वजा आहे इथं अधिक, सॉरी अधिक आणि हे वजा आहे. तर आता काय करणार आहे, तीन व चार ची काय करणार आहे आपण, बेरीज करणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, एक्स अधिक वाय बरोबर पाच आलेले आहेत आणि एक्स वजा वाय बरोबर किती आलं होतं आपलं, एक आलेलं आहे. बेरीज केल्यामुळे एक्स एक्स दोन एक्स झालेले आहेत, अधिक वाय वजा वाय गेलेले आहेत, तिथं राहिले सहा, म्हणजे एक्स ची किंमत किती आलेली आहे आपली, तीन आली. ही किंमत काय करू आपण, तीन मध्ये ठेवू. तीन समीकरण किती आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच, म्हणजे तीन अधिक वाय बरोबर पाच आलेले आहे, म्हणून वाय बरोबर पाच वजा तीन, म्हणून वाय बरोबर किती आलेले आहे, दोन आलेले आहे. म्हणून त्याचे जे उकल असणार आहे ते किती असणार आहेत आपल्या, तीन आणि दोन ह्या त्याच्या उकली असणार आहेत.